नमस्कार, तर आज आपण थंडी विशेष तिळाचे गूळ आणि शेंगदाणे घालून एकदम मऊ असे लाडू तयार करणार आहोत. तर लाडू करण्यासाठी मी सुरुवातीला कढई गॅसवर ठेवलेली आहे. कढईमध्ये एक वाटी भरून शेंगदाणे टाकून घेतलेले आहेत. म्हणजे आपल्याला जे साहित्य घ्यायचंय ते एकदम छान असं भाजून घ्यायचंय आणि कढई सुरुवातीला चांगली गरम होईपर्यंत 1-2 मिनिट गॅसची फ्लेम फुल ठेवायची. त्यानंतर गॅसची फ्लेम कमी करायची आणि शेंगदाणे अगदी एकसारखे हलवत छान कडक असे भाजून घ्यायचे. शेंगदाणे जर चांगले कडक भाजले तर आपले जे लाडू आहेत ते सुद्धा छान चविष्ट असे लागतात. त्यामुळे शेंगदाणे छान भाजून घ्यायचे, म्हणजे एकदम कडक होतील असे इथपर्यंत शेंगदाणे चांगले भाजून घ्यायचे. तर पहा, शेंगदाणे आपले चांगले भाजून झालेले आहेत आणि आता मी शेंगदाणे कढईतून काढून घेतलेले आहेत. आणि आता त्याच कढईमध्ये एक वाटी भरून तीळ टाकून घेतलेले आहेत. आणि तीळ जे आहेत ते अनपॉलिश तीळ आहेत, म्हणजे पॉलिश केलेले नाही आहे तिळांना, त्यामुळे याचा कलर थोडासा डार्क काळपट वाटतो. परंतु हे तीळ अगदी चविष्ट असतात आणि पौष्टिक सुद्धा असतात, त्यामुळे पॉलिश केलेले तीळ शक्यतो वापरायचे नाही. आणि तीळ भाजताना गॅसची फ्लेम मात्र कमीच ठेवायची आणि एकसारखे हलवत तीळ चांगले भाजून घ्यायचे. तीळ जेव्हा भाजतील तेव्हा ते थोडेसे फुगले जातात किंवा तडतड वाजतात तीळ चांगले भाजल्यावरती, त्यामुळे तीळ अगदी छान भाजून घ्यायचे. त्यामुळे जे लाडू आहेत ते छान चविष्ट होतात. तर पहा, तीळ सुद्धा आपले छान भाजून झालेले आहेत आणि आता तीळ काढून घेतलेले आहेत मी कढईमधून. त्यानंतर मी इथे अर्धी वाटी मखाणे टाकून घेतलेले आहेत. थंडी आहे त्यामुळे लाडूमध्ये थोडा मखाण्याचा सुद्धा वापर करायचा, तेवढेच मुलांच्या खाण्यामध्ये जातात मखाणे. मखाणे सुद्धा छान कडक होईपर्यंत भाजून घ्यायचे चांगले. तर पहा, मखाणे सुद्धा आपले इथे भाजून झालेले आहेत आणि मखाणे कढईमधून मी काढून घेतलेले आहेत. आणि आता त्याच कढईमध्ये एक वाटी किसलेलं खोबरं टाकून घेतलेलं आहे. खोबरं सुद्धा गॅसची फ्लेम कमी ठेवून अगदी एकसारखं हलवून छान कलर बदलेपर्यंत, म्हणजे अगदी थोडासा कलर चेंज होईपर्यंत भाजून घ्यायचे. खोबऱ्याला जास्त सुद्धा भाजायचं नाही, अगदी थोडासा तांबूस कलर येईपर्यंत खोबऱ्याला भाजून घ्यायचं. आणि खोबरं भाजताना मात्र एकसारखं हलवत राहायचं खोबरं. तर आपलं इथं खोबरं चांगलं भाजलेलं आहे. गॅसची फ्लेम मी आता बंद केलेली आहे आणि सर्व साहित्य थंड झाल्यानंतर आपल्याला एका मिक्सरच्या भांड्यामध्ये ते बारीक करून घ्यायचं आहे. त्यासाठी मी इथे एक मोठं मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि जे आपण सुरुवातीला तीळ भाजून घेतले होते ते थंड झालेले आहेत आणि ते मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेतलेले आहेत. आणि मिक्सर चालू बंद करून तीळ चांगले बारीक करून घ्यायचे. सुरुवातीला एक एक वस्तू बारीक करून घ्यायची मिक्सरच्या भांड्यामध्ये. तर पहा, या पद्धतीने तीळ चांगले बारीक करून घ्यायचे. आणि आता मी इथे परात घेतलेली आहे मोठी, त्यामध्ये आपण जे बारीक केलेलं साहित्य आहे ते टाकून घेणार आहोत. तीळ बारीक केल्यानंतर त्याच भांड्यामध्ये मखाणे सुद्धा बारीक करून घेतलेले आहेत मी आणि आता शेंगदाणे सुद्धा त्यामध्ये थोडे थोडे करून बारीक करून घ्यायचे. शेंगदाणे जास्त सुद्धा बारीक करायचे नाहीत एकदम.
तर आपले शेंगदाणे बारीक करून झालेले आहेत आणि खोबरं जरी किसलेलं असलं तरी सुद्धा थोडंसं मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं. आणि आता या साहित्यामध्ये मी इथे एक वाटी गूळ घेतलेला आहे, चिरून घेतलेला आहे गूळ. त्यामध्ये आणखी अर्धी वाटी गूळ टाकून घेतलेला आहे, म्हणजे एकूण 1.5 ते 1.75 वाटी गूळ टाकून घेतलेला आहे मी. आणि तो गूळ आता सर्व साहित्यामध्ये चांगला मिक्स करून घ्यायचा हाताने. पहा, या पद्धतीने गूळ चांगला मिक्स करून घ्यायचा हाताने. आणि पुन्हा आता आपण जे मिक्सरचं भांडं घेतलं होतं सुरुवातीला त्याच भांड्यामध्ये थोडं थोडं हे सारण टाकून बारीक करून घ्यायचं, म्हणजे गूळ थोडासा फिरवून घ्यायचा, म्हणजे सर्व साहित्यामध्ये गूळ चांगला मिक्स होतो. आणि गूळ घातल्यानंतर जे फिरवून घेतलेलं सारण आहे ते सारण मी त्याच परातीमध्ये एका बाजूला काढून घेत आहे. पहा, सर्व जे आपलं सारण आहे ते बारीक करून झालेलं आहे गूळ घातल्यानंतर. आणि ते सारण सुद्धा पुन्हा आता हाताने चांगलं मिक्स करून घ्यायचं, म्हणजे छान एकजीव करून घ्यायचं सारण, म्हणजे आपला जो गूळ आहे तो सुद्धा छान सगळीकडे मिक्स होतो. आणि सारण चांगलं मिक्स झाल्यानंतर थोडंसं सारण हातात घेऊन लाडू बांधून पाहायचा, लाडू येतोय की नाही, कारण आपण इथे यामध्ये मखाणे घातलेले आहेत त्यामुळे लाडू एकदम चांगला वळला जात नाही. त्यामुळे यामध्ये थोडंसं गरम केलेलं तूप घालायचं, म्हणजे गरम करून जे वितळलेलं तूप असतं ते तूप घालायचं थोडंसं, म्हणजे आपला जो लाडू आहे तो छान मऊ बांधला जातो, म्हणजे एकदम छान वळला जातो. तूप टाकल्यानंतर सारण पुन्हा चांगलं मिक्स करून घ्यायचं. आणि सारण मिक्स केल्यानंतर पुन्हा सारण हातामध्ये थोडंसं घ्यायचं आणि त्याचा लाडू बांधून पाहायचा. तर पहा, हाताने छान सारण दाबलं जात आहे, म्हणजे अगदी छान लाडू आपला वळला जात आहे. तूप टाकल्यामुळे त्याला थोडासा मऊपणा येत आहे. पहा, एकदम छान आपला लाडू तयार झालेला आहे. आणि अगदी छोटे छोटे असे लाडू बांधून घ्यायचे, जास्त मोठे सुद्धा हे तिळाचे लाडू बांधायचे नाही. पहा, या पद्धतीने दुसरा सुद्धा आता लाडू मी तयार करून घेत आहे. तुम्हाला आणखी थोडंसं मिश्रण कोरडं वाटलं तर आणखी थोडंसं तूप टाकून घ्यायचं, म्हणजे लाडू अगदी छान वळले जातात. पहा, दुसरा सुद्धा लाडू आपला अगदी छान तयार झालेला आहे. तर याच पद्धतीने सर्व लाडू तयार करून घ्यायचे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.